चला, आज जमिनीच्या वेगवेगळ्या प्रकारांवर जरा बोलूया. आपल्याकडे जी माहिती आहे, विशेषतः महाराष्ट्र महसूल अधिनियमात, त्यात बऱ्याच संज्ञा आहेत आणि त्या कधीकधी थोड्या किचकट वाटू शकतात. तर आज आपलं काम आहे की या संकल्पना जरा सोप्या करून समजून घेऊया. जमिनीच्या कागदपत्रांमध्ये जे शब्द दिसतात ते नक्की काय सांगतात ते बघू.
अगदी. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट, म्हणजे आपण त्याला म ज म अ म्हणू शकतो. आणि इतर कायद्यांमध्ये जमिनीचं वर्गीकरण कसं केलंय हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. सुरुवात करूया जमीन या शब्दापासूनच.
हो.
कायद्यानुसार यात फक्त ती माती नाही, म्हणजे भूभाग नाही, तर त्याला जोडलेल्या गोष्टी, जसं की झाडं, इमारत आणि त्यातून मिळणारे फायदे, अगदी महसुलातला वाटा पण येतो.
बरोबर. मग मालकी हक्काच्या दृष्टीने बोलायचं झालं तर भोगवट्याची जमीन आणि भोगवट्यात नसलेली जमीन यात काय फरक आहे?
सोपं आहे तसं बघायला गेलं तर. भोगवट्याची जमीन म्हणजे जी कुणी व्यक्ती, म्हणजे भोगवटादार, कायदेशीरपणे धारण करते, तिच्या ताब्यात असते.
अच्छा.
आणि भोगवट्यात नसलेली जमीन म्हणजे जी कोणाच्याही वैयक्तिक भोगवट्यात नाही, सहसा ही शासकीय मालकीची असते, म्हणजे सरकारी जमीन.
ओके. आणि मग ही आकारीपड जमीन, हा शब्द जरा वेगळा वाटतो ऐकायला.
हो, आकारीपड जमीन म्हणजे अशी जमीन ज्यावरचा सरकारी कर, म्हणजे शेतसारा वगैरे थकला आहे, भरलेला नाहीये.
अच्छा, थकबाकी आहे तर.
अगदी. आणि ती थकबाकी वसूल करण्यासाठी जिल्हाधिकारी तात्पुरती ती जमीन स्वतःच्या व्यवस्थापनाखाली घेऊ शकतात. ती झाली आकारीपड जमीन.
आता गावाच्या रचनेबद्दल थोडं बोलूया. गावठाण, पारडी जमीन आणि वाडा जमीन हे शब्द नेहमी ऐकतो आपण.
हो, नक्कीच. गावठाण म्हणजे गावातील वस्तीसाठी, म्हणजे घरं बांधण्यासाठी निश्चित केलेली जागा.
गावाचा मुख्य भाग.
बरोबर. मग पारडी जमीन म्हणजे गावठाणातच पण घराला अगदी लागून असलेली छोटीशी लागवड केलेली जागा, म्हणजे काय म्हणतात त्याला, परसबागेसारखी.
हो हो, परसबाग.
आणि वाडा जमीन म्हणजे गावठाणातलीच मोकळी जागा, जी गुरं बांधायला किंवा मग शेतीची अवजारं, खत वगैरे ठेवायला वापरतात. कधीकधी वाद होतात, म्हणून हा फरक माहीत असणं महत्वाचं आहे.
काही जमिनींचा कायदेशीर दर्जा किंवा इतिहास पण वेगळा असतो ना? मला वाटतं दुमाला जमीन असा एक प्रकार आहे.
हो, आहे. दुमाला जमीन म्हणजे पूर्वीची इनाम जमीन. याचा मूळ अर्थ आहे की त्या जमिनीचा महसूल गोळा करण्याचा अधिकार शासनाने इनाम म्हणून दुसऱ्या कुणाला तरी दिलेला असतो.
अच्छा, म्हणजे त्याचा महसूल सरकार थेट गोळा करत नाही.
बरोबर. त्यामुळे तिचे महसुली नियम थोडे वेगळे असू शकतात.
आणखी कोणते महत्वाचे प्रकार आहेत जे आपल्याला माहीत पाहिजेत?
नक्कीच. खजान किंवा खार जमीन आहे.
ही समुद्राच्या किंवा खाडीच्या किनारी असते. भरतीच्या पाण्याने खारट होते, पण ती लागवडीखाली आणता येते.
कोकणात वगैरे असेल हे जास्त.
हो, तिथे आढळते. मग एक महत्वाची आहे नझूल जमीन. ही सरकारी जमीन असते, जी इमारत, रस्ता, बाजार अशा अकृषी कामांसाठी किंवा सार्वजनिक वापरासाठी राखून ठेवलेली असते किंवा वापरली जाते.
सरकारी कामांसाठीची जमीन.
हो. आणि एक सोळा आणेवारी वर्गीकरण पद्धत आहे. ती जमिनीची प्रत ठरवते तिच्या मातीच्या गुणधर्मांनुसार.
अच्छा, जमिनीवर निसर्गाचा पण परिणाम होतो. म्हणजे पाण्यामुळे जमीन वाढते किंवा कमी होते. मळईची जमीन आणि धौत जमीन हे काय आहे?
बरोबर. नदी किंवा समुद्राच्या किनारी गाळ साचून जी हळूहळू नवीन जमीन तयार होते ना, ती मळईची जमीन.
गाळाची जमीन.
हो, अगदी. तिच्या वापराचे नियम तिच्या क्षेत्रफळावर अवलंबून असतात. आणि याच्या उलट नदीच्या प्रवाहामुळे किंवा धूप होऊन जमिनीचा काही भाग वाहून जातो, कमी होतो, ती धौत जमीन.
म्हणजे जमीन कमी झाली तर?
हो. आणि जर अर्ध्या एकरापेक्षा जास्त जमीन कमी झाली तर महसुलात सूट पण मिळू शकते. यात गाळपेर जमीन म्हणून एक प्रकार आहे, जो थोडा वेगळा आहे.
तो कसा?
ती नदी किंवा तलावाच्या पात्रात म्हणजे तळाशी असते. पाणी कमी झालं की मग ती शेतीसाठी उपलब्ध होते. ही मळईच्या जमिनीपेक्षा वेगळी.
आता शेतीच्या प्रकारांनुसार पण वर्गीकरण असेलच. जिरायत, बागायत, वरकस हे ऐकल्यात शब्द.
हो. जिरायत म्हणजे जी शेती पूर्णपणे पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते.
कोरडवाहू.
बरोबर. बागायत म्हणजे जिथे विहीर, कालवा अशी पाण्याची, सिंचनाची पक्की सोय आहे. वरकस म्हणजे जरा कमी प्रतीची जमीन, सहसा डोंगराळ भागात असते. कोकणात भातशेतीसोबत नाचणी, वरई लावायला किंवा राबखतासाठी वापरतात.
आणि ओलिताची जमीन?
ती म्हणजे पाटबंधारे प्रकल्पातून म्हणजे कॅनालमधून पाणी मिळणारी जमीन. आणि कृषी जमीन ही एक व्यापक संज्ञा आहे. फळं, फुलं, भाजीपाला कोणतीही पिकं घेण्यासाठी वापरली जाणारी जमीन.
एक अ, नेहमीचा प्रश्न असतो बघा, गावांच्या नावापुढे खुर्द आणि बुद्रुक लावतात, याचा काय अर्थ आहे? खूप ऐकायला मिळतं हे.
हो हो ही खरं तर जुनी विभागणी आहे. पूर्वी कसं व्हायचं, एखादं मूळ गाव नदीमुळे किंवा दुसऱ्या काही कारणाने विभागलं गेलं तर जो लहान भाग असायचा त्याला खुर्द म्हणायचे. खुर्द म्हणजे फारसीत लहान.
अच्छा.
आणि जो मोठा भाग मूळ गाव त्याला बुजुर्ग म्हणायचे, म्हणजे मोठा. त्या बुजुर्गचाच पुढे अपभ्रंश होऊन बुद्रुक झाला. म्हणून मग एकाच नावाची दोन गावं दिसतात आपल्याला, एक खुर्द आणि एक बुद्रुक.
म्हणजे एकाच मूळ गावाची ती दोन रूपं आहेत. समजलं. आता काही प्रशासकीय आणि कायदेशीर संज्ञा, जसं की भूमापन क्रमांक, हा तर खूप महत्वाचा असतो.
अगदी.
भूमापन क्रमांक किंवा सर्वे नंबर हा जमिनीच्या प्रत्येक तुकड्याला दिलेला एक युनिक ओळख क्रमांक असतो. सगळ्या सरकारी नोंदी याच नंबरवर आधारित असतात.
आणि बिननंबरी जमीन?
ती म्हणजे अशी सरकारी जमीन जिला असा सर्वे नंबर अजून दिलेला नाही. आणि पोकळीस्थ क्षेत्र म्हणजे काय होतं? कागदीपत्री क्षेत्रफळ जास्त लिहिलेलं असतं, पण प्रत्यक्षात मोजल्यावर ते कमी भरतं. तो जो फरक असतो त्याला पोकळीस्थ क्षेत्र म्हणतात.
अच्छा, म्हणजे कागदावरचा आणि प्रत्यक्षातला फरक.
हो. याशिवाय वक्फ जमिनी आहेत, ज्या मुस्लिम धार्मिक किंवा सामाजिक कार्यांसाठी दान केलेल्या असतात. त्यांचं व्यवस्थापन वक्फ कायद्यानुसार होतं. आणि बाधित परिमंडळ म्हणजे एखाद्या मोठ्या प्रकल्पामुळे, धरणासारख्या, बाधित झालेलं क्षेत्र.
तर या सगळ्या शब्दांमधून जमिनीचं स्वरूप, तिचा वापर, तिची उत्पत्ती आणि कायदेशीर स्थान किती वेगवेगळं असू शकतं हे आता स्पष्ट होतंय. हे फक्त तांत्रिक शब्द नाहीत, तर जमिनीच्या ओळखीचे आणि तिच्या इतिहासाचे महत्वाचे धागे आहेत असं मला वाटतं.
निश्चितच. जमिनीचे व्यवहार किंवा महसुली कामांशी ज्यांचा संबंध येतो त्या प्रत्येकाला या संज्ञांची आणि त्यांच्या अर्थांची माहिती असणं खूप फायद्याचं ठरतं. कायदा आपल्या नैसर्गिक संसाधनांचं वर्गीकरण आणि व्यवस्थापन कसं करतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. आपण पाहिलं की जमिनीची व्याख्या आणि तिचे प्रकार हे आजच्या कायद्यांशी, महसुली कायदा, वक्फ कायदा, पुनर्वसन कायदा यांची जोडलेले आहेत. पण एक विचार करण्यासारखा मुद्दा मला वाटतो, भविष्यात बदलतं पर्यावरण, समजा हवामान बदल तीव्र झाला किंवा मग नवीन तंत्रज्ञान आलं, अगदी डिजिटल किंवा व्हर्च्युअल जागांसारखं, तर जमिनीच्या या सध्याच्या कायदेशीर व्याख्यांवर त्याचा काय परिणाम होईल?
बरोबर.
किंवा त्यामुळे जमिनीच्या हक्कांचे काही पूर्णपणे नवीन प्रकार निर्माण होतील का? जमिनीची ही जी कायदेशीर ओळख आहे ती भविष्यात किती लवचिक ठरू शकते, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.